रायगड जिल्ह्यातील बोर्ली येथील साने गुरुजी शिक्षक प्रसारक मंडळाने केलेले अतिक्रमण काढून टाकण्याची नोटीस बोर्ली ग्रामपंचायतीच्या सरपंच सपना जय पाटील यांनी साने गुरुजी शिक्षक प्रसारक मंडळास दिली आहे. मुरुड तालुक्यातील बोर्ली येथील साने गुरुजी शिक्षक प्रसारक मंडळाने ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील मौजे बोर्ली येथील गट क्रमांक 12 क्षेत्र 0330 ही जागा ग्रामपंचायत मालकीची असून सदर जागेचा वापर हा स्मशानभूमीसाठी करत असल्याची नोंद सातबाऱ्यावर आहे. सदर जागेमध्ये साने गुरुजी शिक्षक प्रसारक मंडळाने बेकायदेशीररित्या कोणाचीही परवानगी न घेता अतिक्रमण करत दोन वर्ग खोल्या बांधल्या असल्याची तक्रार बोर्ली येथील ग्रामस्थ सुधाकर दिवे व इतर ग्रामस्थ यांनी 24 फेब्रुवारी 2022 व 24 नोव्हेंबर 2023 रोजी लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबईकडे सादर केले होते. लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या न्यायालयात 5 फेब्रुवारी 2024 व 6 जून 2024 रोजी सुनावणी घेण्यात आली होती. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.